काय चाललंय सारिका?
अगं बाई, आता आली का ऑफिसमधनं?
होय, आत्ता सुटलं बघ.
होय, बस.
हा, बस.
काय ग, माझं कामच काम की.
चहा वगैरे प्यायचा, कंटाळा येतो सारिका.
आता तू आल्यावर करायला येते म्हणून थांबले ग.
अगं कसं शिवणामुळं कंटाळा येते सारिका, प्यायचं. मी आल्यावर केलं असतं माझ्यासाठी.
केलं असतं सोड, पण माझं काही काम थांबतंय व्हय ग? वेळ असेल तेव्हा बसायचं मशीनवर आणि वडायची. कामच काम, कामच काम, कामच काम.
होय काय?
हा.
हा हा हा. अगं पण सारिका, मला पण तिथं गेल्यानंतर काम असतेतच.
होय, तू पण कामं करूनच आले सोड खरं.
हा.
पण माझं काम बघ की, तुझं कसं आहे, 11 ते 5च.
हम्म, हम्म.
माझं काय काम, माझं घरातलं झालं की इथं बसा, घरातलं काम झालं की इथलं काम करा, चालूच की ग, काम काम आणि काम.
अगं होय सारिका, पण तू घरातलं करून तुझ्या सवडीनं तू एक तिथं चार ब्लाऊज काढू शकते ना?
हा, काढू शकते सोड खरं.
मग आणि तू 11 ते 5 मला म्हणतीस, पण तिथं काय काय घोळ असते तुला माहिती आहे?
काय काय घोळ असते?
अगं तिथं टोटल सहा बायका आहे कामाला, सहा मॅडम. त्यामध्ये एक मॅडमचा मुलगा लहान आहे, ती म्हणती तो आजारी आहे, मी सुट्टी घेते. तर दुसरी मॅडम म्हणती माझ्या सासूबाईच्या डोळ्याचं ऑपरेशन आहे, मी सुट्टी घेते. तर तिसरी मॅडम म्हणती माझा नवराच आजारी आहे, ती सुट्टी घेते.
बर, मग?
आणि मग काय, गेलं की जरा कुठं कामाला बसलं की सर लगेच हाक मारतात आणि म्हणतात की ह्या मॅडम नाही येत, ह्यांचं काम पेंडिंग आहे, तुम्ही करा. आता तिथं सरांना मला उलट पण बोलता येत नाही, का तर आपल्याला कामाची गरज आहे. आज उलट बोलले, त्यांनी म्हणले कामावर येऊ नका, तर दुसऱ्या दिवशी प्रॉब्लेम, कुठं जायचं कामाला?
हा.
मग आणि तेवढं मी काम बी करते त्या मॅडमचं, पण मला पगार फक्त माझाच देते, त्या मॅडमचं देत नाहीत.
का बरं?
नाही, तसं नाही म्हणतात, तुमचाच तेवढा पगार आम्ही देणार.
अगो बाई, तुझं बी काम आणि त्यांचं पण काम.
मग आणि तिथं सरांशी काय वाद घालता येते का सांग बरं?
ते पण बरोबर आहे खरं. पण आणि का तुला रविवारी सुट्टी मिळती, मला कुठे सुट्टी असते?
हो. हम्म. रविवारी सुट्टी असते सर.
मग मला कुठे सुट्टी असते सांग बरं तूच.
हा, तेवढं मात्र आहे. पण तू तू घेऊ शकतेस कधी पण, तू मर्जीचे मालकी नाहीस.
हा, घेऊ शकते खरं.
हा.
पण तरी पण बघ की तुला कसं असं छान वाटत असेल ना, लिव लगेच मिळते तुला, होय की नाही? मला कुठं लिव बिव काय असते?
अगं नाही सारिका, लिव लगे भेटत नाही.
का?
लिव्हसाठी अर्ज करावा लागतो आणि लिव घ्यायचं कारण लिहावं लागतं, मग सरांकडे जावं लागतं. मग सर चेक करणार की बाबा दुसऱ्या मॅडम येणार आहेत का त्या दिवशी, काय काम पेंडिंग आहे त्या दिवशी, कुठल्या मीटिंग आहेत का, कुठला रिपोर्ट द्यायचा आहे, कोणाला मेल करायचा आहे का, लेटर टाईप करायचं आहे का, हे सगळं बघतात. आणि मग सगळं त्यांचं नियोजन झालं की मग सही करतात, त्याशिवाय करतच नाहीत. मग नाही म्हणतात सुट्टी.
मग सुट्टी देत नाही होय?
हा, सुट्टी नाही दिली तर मग म्हणतात कामावर येऊ नका, आम्ही दुसरी घेतो.
अगो बाई.
मग तो प्रॉब्लेम येते सारिका.
हा हा.
तसं तुझं नाही ग, तू आता म्हणली समर्थ चल बागेत, तर तू जाऊ शकतीस. तुला कंटाळा आला, तू हाच ब्लाऊज पेंडिंग ठेवून झोपू शकतीस.
हा, तेवढं मात्र
मग तू एखाद्या मैत्रिणीकडे जाऊ शकतीस, एखाद्या मंदिरात जाऊ शकतीस. तू मर्जीची मालकी नाही सारिका, तसं मी नाही ग.
हा, ते खरंच आहे.
मी कामगार ती कामगार, नोकर ती नोकरच ग.
हा, हा, ते पण बरोबरच आहे.
शेवटी नोकराने किती जरी काम केलं तर त्याला मालकाची पदवी भेटत नाही बघ सारिका.
पण तुझं बघ की पगार फिक्स आहे, महिन्याच्या महिन्याला टिंग करून वाजतंय बॅलन्स, भारी आहे की ग तुझं.
अगं होय सारिका, पण तुझं रोजचं एक एक तासाला टिंग करून वाजते, त्याचं काय?
हा, वाजते खरं, पण आणि तर काय माहिती का, आमच्या कामाचं कधी कधी नसतात ग कामं. मग त्या दिवशी बसूनच काढायला लागतं, बसल्यावर आम्हाला पगार कुठं मिळतोय?
अगं होय सारिका, पण तुला दसऱ्याचं सीझन असतं, दिवाळीचं असतं, गुढीपाडव्याचं असतं, आता संक्रांत झाली त्याचं झालं असेल.
हा, झालं.
मग तू या 7-8 सणामध्ये तू महिना वर्षाचं काढू शकतेस ना?
हा, काढू शकते खरं.
ते 8 दिवस तुला विश्रांतीसाठी होऊ शकतात, तू फिरून येऊ शकते, कुठल्या तरी गावाला जाऊ शकते, एन्जॉयमेंट करू शकते. तसं माझं आहे.
हा, नाही, पण तरी पण बघ की तुझा 11 ते 5 एवढाच जॉब आहे ग, माझं तसं दिवसभर असतंय ग जॉब.
अगं होय सारिका, पण तू जरा विचार कर की आता सपोज मला त्या सरांचा कंटाळा आला, त्या कामाचा कंटाळा आला, ऑन the spot मी जर म्हणलं मी उद्यापासून कामाला येत नाही, मला लई कंटाळा आलाय, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे माझ्याकडे काही कला बी नाही आणि दुसरी नोकरी शोधावं तर 3-4 महिने जाणार, तोपर्यंत इकडं खर्च काही थांबत नाहीत. एक झालं की एक, एक झालं की एक बिलं येत राहतात, तेव्हा मला किती टेन्शन आहे. तसं तुझं काय आहे का?
हा, तसं नाही.
तुझी कला किती महत्वाची आहे. रोडवर जरी मशीन टाकून बसली तरी रांगा लागतील गिऱ्हाईकांच्या.
हो, लागतील.
मग आणि शेवटी मालक म्हणून तुला एक काहीतरी हे आहे ना पदवी, तसं माझं काय आहे, किती बी काम करा नोकरच आहे.
होय काय?
मग
तरी पण तुला काय वाटतं, जॉब बरा का व्यवसाय?
मला तर वाटते की तूच खरं नशीबवान आहे आणि नोकरीपेक्षा बिझनेस.
खरं मला कधी कधी वाटतं की जॉबच बरा, म्हणजे व्यवसाय नको. आपण काय करूया, ही प्रश्न कुणाला विचारूया?
आपण हा प्रश्न आपल्या युट्यूब फॅमिलीला विचारूया.
हा, बरं, फॅमिली मेंबर तुम्ही सगळेजण आहात काय आमचे?
पण तुम्हाला पण काहीतरी अनुभव आलाच असेल जॉबमुळे किंवा व्यवसायामुळे, पण तुम्हाला काय वाटतं की जॉब बरा का नोकरी बरी?
तुम्हीच कमेंट करून नक्की सांगा बरं का.
आणि आम्हाला तर आता प्रश्न पडलाय की नेमकं काय, सारिका तर म्हणते नोकरी बरी, मी तर म्हणते सारिकाचा बिझनेस बरा. तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आम्हाला नक्की सांगा.
नक्की कमेंट करा, तुमच्या कमेंटची आम्ही वाट बघतोय.
धन्यवाद.